विधानसभेची निवडणूक झाली, पण आता तिकीट न मिळालेल्या नेत्यांना विधान परिषदेची स्वप्न पडू लागली आहेत. नव्या सरकारमध्ये मंत्रिपद कुणाला मिळते याकडं सगळ्यांचं लक्ष असताना सोलापूर जिल्ह्यात मात्र महायुतीतल्या माजी आमदारात वेगळीच स्पर्धा लागलेली आहे. विधान परिषदेवर राज्यपाल नियुक्त 5 सदस्यातून नेमकी कुणाला संधी मिळते, कुणाचं नशीब फळफळतंय याची उत्सुकता सर्वांनाच आहे. पण आपल्याच गळ्यात ही माळ पडावी यासाठी सोलापूर जिल्ह्यातल्या 5 माजी आमदारात मात्र चुरस लागली आहे अशी चर्चा आहे. विधान परिषदेवर राज्यपाल नियुक्त 12 सदस्यांपैकी 7 सदस्यांची नियुक्ती विधान परिषद निवडणूक आचारसंहिता लागू होण्यापूर्वी झाली होती. उर्वरित 5 सदस्यांच्या नियुक्त्या लवकरच होण्याची अपेक्षा आहे. त्या अनुषंगाने सोलापुरात पंढरपूरचे भाजपचे माजी आमदार प्रशांत परिचारक, माळशिरसचे याच पक्षाचे माजी आमदार राम सातपुते, बार्शीचे शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे माजी आमदार राजेंद्र राऊत आणि सांगोलाचे माजी आमदार शहाजी बापू पाटील या चौघांची नावे इच्छुक म्हणून चर्चेत आहेत. पंढरपूरचे आमदार समाधान आवताडे यांच्याशी माजी आमदार प्रशांत परिचारक यांचे जुळत नव्हते. उलट साखर कारखाना व इतर काही संस्थांच्या निवडणुकांमध्ये हे दोघेही नेते एकमेकांच्या विरोधात होते. यातून भाजपमध्ये आवताडे आणि परिचारक असे दोन गट पडले होते. या पार्श्वभूमीवर विधानसभा निवडणुकीत आमदार समाधान आवताडे यांच्या अडचणी वाढल्या असत्या अखेर भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना पंढरपुरात येऊन दोन्ही नेत्यांमध्ये मनोमिलन घडवून आणावे लागले होते. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर परिचारक यांची नाराजी दूर करण्याच्या अनुषंगाने त्यांची महाराष्ट्र राज्य कृषी व पणन महामंडळाच्या अध्यक्षपदी वर्णी लावण्यात आली होती. पंढरपुरातून आवताडे यांना निवडून आणण्याची जबाबदारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रशांत परिचारक यांच्यावर सोपवली होती. प्रशांत परिचारक यांच्या मागे जनमत नाही, त्यामुळे ते जनतेतून निवडून येऊन आमदार होऊ शकत नाहीत अशी चर्चा गेल्या अनेक वर्षांपासून या मतदारसंघात असते. शिवाय परिचारक सोबत असताना समाधान आवताडे यांना काही मोठं मताधिक्य मिळालं नाही. सांगोला, माढा, मोहोळ या विधानसभा मतदारसंघात पंढरपूर तालुक्यातल्या गावांचा समावेश आहे, पण तिथंही परिचारक फार काही करू शकले नाहीत. समाधान आवताडे मोजक्या मतांनी विजयी झाले तर शेजारच्या तालुक्यात महायुतीला अपयश आले आहे. पण तरीही त्यांना संधी मिळावी अशी मागणी त्यांचे समर्थक करू लागले आहेत. माळशिरस विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी शरद पवार पक्षाला विशेषतः बलाढ्य मोहिते पाटील गटाला अक्षरशः झुंजविलेले भाजपचे माजी आमदार राम सातपुते हे मूळ संघ परिवारातील आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटचे म्हणून समजले जातात. गेल्या सोलापूर लोकसभा निवडणुकीत त्यांचा पराभव झाला होता. या पार्श्वभूमीवर सातपुते हे विधान परिषदेवर स्वतःची वर्णी लावून घेण्यासाठी प्रयत्नशील असल्याचे सांगितले जाते. गेली 5 वर्षे फडणवीस यांच्या मर्जीतील मानले गेलेले आणि विधानसभा निवडणुकीत बार्शीतून भाजपऐवजी शिवसेना एकनाथ शिंदे पक्षातर्फे लढून पराभूत झालेले माजी आमदार राजेंद्र राऊत यांचेही नाव विधान परिषदेवर सदस्य नियुक्तीसाठी चर्चेत आले. परंतु त्यांची वर्णी लागणार का याकडे सर्वांच्या नजरा खिळून आहेत. सांगोला विधानसभा निवडणुकीत पराभूत झालेले शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे माजी आमदार शहाजी बापू पाटील यांनी अलीकडेच समर्थकांच्या बैठकीत लवकरच आपणास मोठे सत्तापद मिळणार असल्याचा दावा केला होता. त्या अनुषंगाने ते विधान परिषदेवर राज्यपाल नियुक्त सदस्य म्हणून नियुक्त होणार का याबद्दलही राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. आता यातील कुणाला संधी मिळते आणि कुणाच्या हाती गाजर पडते हे पाहावे लागणार आहे.